योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना आता हप्ता जो आहे तो तुम्हाला उशिरा भेटण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तर जे शिक्षकांचे पगार आहे आणि लाडकी बहीण योजने जे आहे तर बहिणींना पैसे टाकत आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर आताची लेटेस्ट अपडेट काय आहे, तर सर्व लाडक्या बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर शिक्षकांचे पगार उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. लाडक्या बहिणींसाठी वर्ग केल्याचं म्हटलं जात आहे. याबद्दल आदिती तटकरे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी शिक्षकांचे उशिरा होणार बघा पगार यामध्ये चर्चेमध्ये तथ्य नसून अतिशय चुकीची ही माहिती असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नागपूर अधिवेशनात डिसेंबर महिन्याचा हप्त्याच्या निधीसाठी बघा 1400 कोटी विभागात प्राप्त झाला आहे. तर बघा, काहींना असं वाटत आहे शिक्षकांना की त्यांचे जे पगार आहेत ते बहिणींना वाटले जात आहे, शिक्षकांचे जे पगार आहे ते लाडकी बहीण योजनेमध्ये वाटले जाते. परंतु आदिती तटकरे मॅडम जे आहेत तर त्यांनी ही माहिती दिली आहे की हे चुकीची माहिती दिली जात आहे. आम्ही 1400 कोटी रुपयाची तरतूद लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे. बघा, 1400 कोटी प्लस तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही स्वतंत्र योजना आहे आणि आम्ही सर्व बहिणींना 1500 रुपये 2100 रुपये अशा खात्यामध्ये जमा करणार आहोत. बघा, तर आदिती तटकरे जे मॅडम आहेत बालविकास मंत्री, त्यांनी काय माहिती दिलेली आहे पुढे बघूया आपण. आता जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी शिक्षकांचे पगार उशिरा होण्याच्या चर्चेमध्ये तथ्य नसून ही अतिशय चुकीची माहिती असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर नागपूर येथे अधिवेशनात डिसेंबर महिन्याचा जे हप्त्याचा निधी आहे 1400 कोटीची विभागाला प्राप्त झाला असून त्यामुळे दुसऱ्या कोणत्याच विभागाचा निधी हा महिला आणि बालकल्याण विकास विभागाला दिलेला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व ताईंनी सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा बघा रक्कम जी आहे 4 ते 5 दिवसात 2 कोटी 34 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात आधार सीडिंग असलेल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, किती 2 कोटी 34 लाख महिलांना हे लाभ मिळणार आहेत. सीडिंग असलेल्या 12 लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. पहिल्याच दिवशी बघू शकता 67,92,292 महिलांच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. आणि आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. बाल विकास विभागातर्फे ही म्हणजे बालकल्याण जे आहे बाल खातं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. बघा, बालविकास मंत्री यांनी सांगितले. नोंदणी करण्याची जी अंतिम मुदत आहे 15 ऑक्टोबरपर्यंत देण्यात आलेली होती. बघा, त्यामध्ये 2.5 कोटीपेक्षा अधिक महिलांची नोंदणी झाली आहे. अद्याप नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्यासंदर्भातील नवीन निर्णय झाले नाहीत.
नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, असं आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. बघा, जे बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, त्यांनी माहिती दिलेली आहे. तर जेव्हा नोंदणीसाठी लाडकी बहीण नोंदणीसाठी यामध्ये आम्ही मुदतवाढसुद्धा करणार आहोत असे पण ते म्हटलेले आहे. याबाबत विचार करण्यात आलेला आहे. आता बघा, लाडकी बहीण योजना येतात राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आल्यानंतर यासाठी पहिल्या अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी कोट्या रुपयाचा निधीची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. दरम्यान लाडकी बहिणीचा हप्ता जो आहे तो 1500 रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यावर देण्यासाठी इतर विभागाचा निधी वळवला जात असल्याची चर्चा होत आहे. या चर्चेवर राज्याच्या महिला आणि बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की हे उत्तर त्यांनी स्पष्ट दिलेले आहे. हा जो निधी आहे तो हा स्वतः आम्ही आमच्या याच्यातून मंजूर केलेला आहे. 1400 कोटी रुपयाचा निधी हा कोणत्याही शिक्षक वर्ग किंवा कोणत्याही प्रकारे आम्ही निधी वापरत नाही. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेसाठी बघा, जानेवारीचा तुमचा जो आता हप्ता येणार आहे जानेवारी महिन्याचा, तर तो तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे आणि लवकरच तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. बघा, जे देवेंद्र फडणवीस आहेत, देवाभाऊ देवेंद्र फडणवीस, त्यांनी माहिती दिली आहे की लवकरच तुमच्या खात्यामध्ये आम्ही हे पैसे जमा करणार आहोत. आतापर्यंत जे मागच्या मागच्या महिन्यामध्ये ज्या ज्या महिला राहिलेल्या होत्या तर त्यांना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा केलेले आहेत. ज्यांना फॉर्म भरण्यामध्ये काही त्रुटी असतील, काही शंका असतील तर ते नंतर पण सुद्धा फॉर्म भरू शकतात. आता मुदतवाढ करण्यासंदर्भात पण त्यांचा विचार सुरू आहे. तर ही नवीन जे अर्ज नोंदणी होणार आहे त्या संदर्भात पण त्यांचा विचार सुरू आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासन जे बी नवीन निर्णय, नवीन GR होत असतात, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. जर बघा तुमचं बँकेत खातं DBT नसेल, आधार सीडिंग नसेल, तुमचं KYC झालेलं नसेल तर हे सर्व कामं तुम्ही आधीच करून ठेवा, नाहीतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि बघा, ज्या महिलांचा आता बँक खात्यामध्ये IFSC code नसलेले जे बँक खातं आहे त्यांचं जर नसेल बँक खातं तर त्यांनासुद्धा हे पैसे मिळणार नाहीत. बघा, जे तुमच्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यांच्यामध्ये तुमचं राष्ट्रीयकृत बँकांमध्ये IFSC code असलेले खातं आहे त्यांनाच हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ही आताची मोठी लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.